नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की मानिनीने काव्याला साईडला घेऊन तिच्यावरती जाब विचारलेला असतो. तिला ती तिला खूप मोठमोठ्याने ओरडून विचारत असते, सांग काव्या सांग, तुझ्यावरती हल्ला केव्हा झाला आणि तू का लपून ठेवला? आज जी तुझ्या ताईची अवस्था झाली आहे ना त्याला देखील तू जबाबदार आहे, तुझ्यामुळेच तुझ्या ताईवरती हल्ला झालेला आहे, असं खूप मोठमोठ्या जाब ती विचारत असते. इकडे जेव्हा विचार करत असतो की त्या दीपकला धडा शिकवायचा आणि दीपकने यावेळी नंदिनीचा जीव घेण्याचा प्रयत्न केला असं मानिनीसुद्धा हिला खडसावून विचारत असते. इकडे पार्थ म्हणतो, फक्त नंदिनीच्या जीवावर नाही तर काव्याच्या जीवावर सुद्धा हल्ला झालेला आहे, आज बेतलं गेलेलं आहे असं पार्थ म्हणतो. आता कायमची दोघांना त्यांना अद्दल घडवायची वेळ आली आहे असं तो म्हणालेला असतो. इकडे वसू खूप घाबरते आणि म्हणते की हे सर्व प्रकरण जर माझ्या अंगावर शिकणार असेल ना तर मला आता काहीतरी करावं लागेल. तिचे माझ्या जीवाला खूप मोठा धोका आहे, आता सुखाची झोप मला येणार नाही, कारण की तिने नंदिनीला किडनॅप करायला तिने सांगितलेलं असतं आणि तिची यामध्ये शंभर टक्के चूक असते या आणि पोलीस कंप्लेंट जर केली तर ही नक्की अडकणार या विचाराने ती खूप टेन्शनमध्ये असते. इकडे आपल्याला पाहायला भेटते की पार्थ आणि जीवा यांना खूप टेन्शन आलेलं असतं. त्या दीपकला अद्दल घडवायची हा विचार ते करत असतात. पण इकडे आपल्याला माहिती आहे की पार्थ जीवाला म्हणतो आता तो सुखाची झोप घेत असेल दीपक. जीवा म्हणतो हो, पण उद्याची पहाट, उद्याची सकाळ त्याच्यासाठी शेवटची सकाळ असेल असं म्हणून या दोघांमध्ये एक बॉन्डिंग झालेलं असतं की त्याला धडा शिकवायचा आणि त्याचा आता जीवच घ्यायचा असं हे पार्थ आणि जीवा या दोघांमध्ये ठरलेलं असतं. आणि त्या दोघांनी एकमेकांना सेकंड केलेलं असतं की दीपकची आजची शेवटची रात्र आहे, शेवटची सकाळ आहे असं म्हणून ते आता त्याची वाट लावायला निघाले असतात. इतक्यात दारामधून हे सगळं काव्याने ऐकलेलं असतं आणि हे ऐकून काव्याला धक्काच बसतो. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहेत कशा पद्धतीने गोष्टी आपल्यासमोर येत आहेत, तर त्यासाठी वेळोवेळी आपल्या चॅनलवरती अपडेट येणार आहेत. कनेक्टेड राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.